Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या तिसऱ्या भागामध्ये आज खूप इंटरेस्टिंग भाग असणार आहे. आपली सखी जी आहे ती साईबाबांकडे आलेली असते, ती हात जोडून उभी असते. ती बोलते की बाबा नेमकं काय चुकतं माझं, मला माझ्या आईचं प्रेम का मिळत नाहीये, ती मला फक्त डॉक्टर म्हणूनच माझ्याकडे बघते. असं पण ही सखी जी आहे ती साईबाबांकडे हात जोडून जेव्हा प्रार्थना करत असते तेव्हा वरती जो मंडप बांधलेला असतो त्याच्या दोऱ्या ज्या आहेत त्या तुटायला लागलेल्या असतात. आता आजूबाजूला जी लोक असतात ती ह्या सखीला आवाज देऊन सांगतात की अगं मुली बाजूला हो, तुझ्या डोक्यात तो मंडप पडेल. तेवढ्यात कानाजवळ असतो. आता ही सखी खूप घाबरते. सखी इकडे तिकडे बघू लागते, कारण एकच दोरी थोडीशी तुटण्याची राहिलेली बाकी असते. आता कान्हा जो आहे कान्हा तो लगेच एका मुलाच्या अंगावर जी ओढणी आहे ती हातामध्ये घेतो आणि या सखीकडे पळत जातो. तेव्हा आता सखीचा जीव हा कान्हा वाचवणार असतो, कारण कान्हाबरोबर चार पाच मुले असतात. सखीला नेमकं कळत नाही की नेमकं आता कुठे जावं आणि कुठे नाही. तेवढ्यामध्ये तो मंडप जो आहे तो वरून निसटतो आणि तो आता सखीच्या डोक्यामध्येच पडणार असतो. परंतु तेवढ्यात कान्हा जो आहे कान्हा तिथे येतो आणि सखीला तो आपल्या मिठीमध्ये घेतो आणि पटकन त्या मंडपच्या बाजूला घेऊन पडतो. म्हणजे बघा मित्रांनो, ह्या कान्हाने सखीचा जीव वाचवलेला आहे आणि ही बाकीची मुलं जी आहेत ती सुद्धा सर्व कान्हाकडे बघत आहेत. ज्यावेळेस आता सखी या कान्हाच्या मिठीमध्ये असते तेव्हा तिने डोळे झाकलेले असतात आणि हा कान्हा जो आहे तो सखीकडेच बघत राहतो, कारण सखी खूप सुंदर असते. कान्हा सखीच्या प्रेमात पडणार असतो. इतकी सुंदर सखी आईच्या प्रेमाच्या मायेला मुकलेली असते आणि तेव्हा कान्हा जो आहे तो सखीकडे बघतो. सखीच्या चेहऱ्यावरती जे केस असतात तो हळूच फुंकर मारून बाजूला करत असतो. तेव्हा कान्हा आता सखीकडे बघतो तर सखी डोळे उघडते. सखीने पण या कान्हाला मिठी मारलेली असते आणि दोघे एकमेकांच्या मिठीत असतात. तेवढ्यात आता ह्या सखीच्या आईची गाडी जी आहे ती तिथे आलेली असते आणि कान्हा आणि सखी इकडे असतात. आता ही तेजस्विनी जी आहे ती गाडीच्या खाली उतरते आणि समोर बघते तर ही सखी जी आहे ती कान्हाच्या मिठीत असते. तेव्हा आता तेजस्विनी सखीकडे बघत राहते. तेव्हा ह्या आजूबाजूच्या बायका ज्या आहेत त्या सखीचं कौतुक करू लागतात. मुली तुला काही झालं नाही ना असं विचारू लागतात. तेवढ्यामध्ये आता ही तेजस्विनी जी आहे ती इकडे सखीकडे येते आणि ती सखीला बघते. तेव्हा ही सखीला बघते आणि खूप चिडते. त्यानंतर इकडे सखीची आई म्हणजे तेजस्विनी सखीला बोलते की तुझा जो काही हा निष्काळजीपणा आहे ना तो सोडून दे. आणि लगेच तेजस्विनी जी आहे ती सर्वांना बोलते की हा सर्व प्लॅनिंग केलेला आहे आणि त्यामुळेच माझी मुलगी इथे इथे अडकली आहे, कुठे मस्करी चालली का असं पण इकडे ही तेजस्विनी बोलत असते. सर्वजण तेजस्विनीकडे बघत राहतात. आजच्या डेटला नंबर वन कंपनी असणाऱ्या एकुलत्या एक आईची वारस आहे ती, असं पण ही तेजस्विनी सर्वांना सांगत असते. आज या माझ्या मुलीचा वाढदिवस आहे आणि तुम्ही माझ्या मुलीच्या जीवावर उठले, असं तेजस्विनी जी आहे ती या सर्वांसमोर बोलत असते. तर सखी लगेच बोलते की सॉरी सरकार. आता कान्हाही बघत असतो, कान्हाजवळ असतो. सखी लगेच आपल्या आईला बोलते की सॉरी सरकार, मला काही झालेलं नाही आहे. तेव्हा तेजस्विनी बोलते की झालं असतं तर काय केलं असतं. तेवढ्या दाभाडे मावशी तिथे येतात आणि त्या तेजस्विनीला बघतात आणि बोलतात की तुम्ही इथे. तेव्हा तेजस्विनी बोलते की दाभाडे मावशी तुम्ही इथे का? त्यावेळेस इकडे ही तेजस्विनी बोलते की उद्या तुमच्यातल्या एखाद्याचा जर बळी गेला असता तर काय झालं असतं, असं पण जेव्हा ही तेजस्विनी बोलत असते तेव्हा दाभाडे जी आहे ती आता ह्या तेजस्विनीकडे बघते. तेजस्विनी बोलते की जीव घेणाऱ्या ह्या चाळीचं काहीतरी करा. तर कान्हा लगेच बोलतो की एक मिनिट मॅडम, असं कान्हा खूप जोरामध्ये आवाज देऊन बोलत असतो. तेव्हा सर्वजण कानाकडे बघतात. त्यानंतर कान्हा लगेच आता ह्या तेजस्विनी मॅडमकडे येतो आणि बोलतो की जरा आवाज थोडा खाली करा, ह्या चाळीतल्याच लोकांनी तुमच्या मुलीचा जीव वाचवला, हे तुम्ही बघितलं की नाही मला माहीत नाही, परंतु मी बघितलं. बहुतेक मला तर असं वाटतं की सिमेंटच्या जंगलात राहणाऱ्या लोकांना चाळीत काय चालतं ते कळणार नाही आणि बरोबर मी जे बोलतो ते बरोबर आहे. आज तुमच्या मुलीचा जीव वाचला तर केवळ ह्या मुलांमुळे वाचला. त्यानंतर इकडे ही तेजस्विनी बोलते की मला माहीत आहे तूच सखीचा जीव वाचवला ना. ते ते सर्व लोक जे आहे ते तेजस्विनीला सांगतात की हो, यानेच वाचवला तुमच्या मुलीचा जीव. आता इकडे ही तेजस्विनी लगेच ह्या कानाकडे बघते आणि ह्या काकांकडे आपला हात करते. तर काका जे आहे ते खूप मोठा पैशांचा बंडल जो आहे तो तेजस्विनीच्या हातात देतात आणि तेजस्विनी तो पैशांचा बंडल जो आहे तो कानाच्या हातात देते, परंतु काना ते पैसे घ्यायला तयार नसतो. आता सखीसुद्धा हे सर्व बघत असते, दाभाडे मावशी बघत असतात. आता इकडे काना सर्व लोकांकडे बघतो. सर्व लोक जे आहे ते मोबाईलमध्ये या तेजस्विनीचा व्हिडिओ जो आहे तो शूट करत असतात. तेजस्विनी बोलते की कौतुकापेक्षा याची जास्त गरज आहे वाटतं, असं पण ही तेजस्विनी बोलत असते. तेव्हा दाभाडे मावशी बघत असतात. आता काना लगेच इकडे तिकडे बघतो आणि जे पैसे आहे ते हातामध्ये घेऊ लागतो. ते पैसे हातामध्ये घेतो आणि त्याचे दर्शन घेऊन ते पुन्हा जे पैसे आहे ते या तेजस्विनीच्या हातामध्ये देतो. तेव्हा सखी बघत असते. आता सर्व लोक बघत असतात. त्यावेळेस इकडे कान्हा बोलतो की पैसे नको मला. शेवटी मॅडम, ज्याच्याकडे पैसे नसतात तो माणूस कधीच गरीब नसतो, ज्याच्याकडे माणुसकी नसते आणि पैसे असतात तो गरीब असतो, असं पण कान्हा जो आहे तो जेव्हा तेजस्विनीला बोलतो तेव्हा सखी थोडीशी हसते. त्यानंतर कान्हा बोलते की ह्या चाळीने आम्हाला हीच माणुसकी शिकवली आहे आणि आम्ही कुणाच्याही मदतीला लगेच धावून जातो, असं हा कान्हा जो आहे तो तेजस्विनीला बोलत असतो. तेव्हा सखी हे सर्व बघत असते. तुम्हाला काय द्यायचं असेल ते हाताने काम द्या, आम्हाला त्याची जास्त गरज आहे, असं तेजस्विनीला कान्हा बोलत असतो. आम्हाला अशी फुकटची पैसे नको, आम्हाला कष्टाचे पैसे खायला आवडतात, असं कान्हा या तेजस्विनीला बोलत असतो.
त्यानंतर तेजस्विनी बोलते की समोर मीडिया आहे म्हणून हा जास्त एवढा ॲटिट्यूडमध्ये बोलतोय, असंही तेजस्विनी आपल्या मनाशी बोलत असते. आता तेजस्विनी तो पैशांचा बंडल जो आहे तो पुन्हा काकाकडे देते, काका खिशात घालतात. आता कान्हा थोडासा हसतो आणि तेजस्विनीकडे पुन्हा बघतो. त्यानंतर ही सखीसुद्धा हसत असते, सखीला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आता ही तेजस्विनी सखीकडे बघते. त्यानंतर कान्हा जो आहे तो आता सर्वांसमोर बोलतो की चला साईनाथ महाराज की सर्वजण जय असं म्हणतात. आता दाभाडे मावशींच्या हातूनही साईबाबांची आरती जी आहे ती सुरू झालेली असते. सर्व पब्लिक जे आहे ते टाळ्या वाजवत असतात आणि तेवढ्यामध्ये आता ही तेजस्विनी आणि काका व सखी ते पण आरतीमध्ये समाविष्ट होतात आणि सर्वजण छान प्रकारे आरती करत असतात. आता दाभाडे मावशी जेव्हा आरती करत असते तेव्हा ही तेजस्विनी जी आहे ती दाभाडे मावशीकडे बघत राहते. कान्हाही बघत असतो, कान्हा टाळ्याही वाजवत असतो. त्यानंतर इकडे ही दाभाडे मावशी या तेजस्विनीला बोलते की मॅडम आरती घ्या आणि जे आरतीचं ताट आहे ते तेजस्विनीच्या हातामध्ये ही दाभाडे मावशी देते. आता तेजस्विनी ही स्वतः ताट हातामध्ये घेऊन ती आरती साईबाबांची करत असते. सखी ती आरती घ्यायला जाते, परंतु सखीची आई जे आहे ते ताट जे आहे आरतीचं ते देत नसते. तेवढ्यामध्ये कान्हा जो आहे तो बघतो. तर तेजस्विनी जी आहे ती सखीकडे खूप रागाने बघत असते. काकाही टाळ्या वाजवत असतात आणि कान्हा जो आहे तो सखीकडे बघत असतो. आता जेव्हा तेजस्विनी जे आरतीचं ताट घेऊन आरती करत असते त्यानंतर आता ह्या सखीला आपले आईबाबा जेव्हा लहान होते तेव्हा आईबाबा माझ्या हातून सुद्धा अशीच आरती करायचे, मग आता बाबा नसल्यावर आई का माझ्याकडे ते ताट देत नाही असं पण या सखीच्या मनाला वाटत असतं. तिला सर्व लहानपणीचे दिवस आठवतात आणि तिच्या डोळ्यातून पाणी येत असतं. आणि इकडे तेजस्विनी जी आहे ती बाबा बाबा गेल्यानंतर माझ्याशी असं का वागते असा प्रश्न सखीला पडलेला असतो. ती साईबाबांकडे बघत असते आणि कान्हा जो आहे तो सखीकडे बघत असतो. बाकीच्या बायका ज्या आहेत त्या हळू सखीला धक्का देतात आणि सखीचा हात जो आहे तो त्या आरतीच्या ताटाला म्हणजे आपल्या आईच्या हाताला हात लागतो आणि जसं आपल्या सखीनेच आईच्या हाताला हात लावलाय असं झालेलं असतं. परंतु ही तेजस्विनी खूप रागाने लगेच सखीकडे बघते आणि सखी आपल्या आईकडे बघते. मीडियावाले फोटो काढत असतात. आता तेजस्विनी थोडीशी हसते आणि पुन्हा त्या साईबाबांसमोर ते आरतीचं ताट जे आहे ते औक्षण करत असते. आता सखी पुन्हा कानाकडे बघते आणि समोर साईबाबांकडे सुद्धा. आता मित्रांनो साईबाबांचीच ही एक कृपा झालेली असते आणि आपल्या सखीला आईबरोबर आरतीचा मान मिळालेला असतो. सखी इतकी खुश होऊन साईबाबांकडे बघत असते आणि तेव्हा कान्हा जो आहे तो सुद्धा आपल्या सखीकडे बघतो. सखी थोडीशी स्माईल देते आणि दुसरीकडे आता ही तेजस्विनी जी आहे ती खूप रागाने सखीकडे बघते.
जी आरती सुरू असते, सखी अगदी मन लावून साईबाबांकडे बघत असते आणि हा कान्हा जो आहे, कान्हा आणि बाकीची मुलं आता हे साई भक्त जे आहे ती सर्व प्रसादासाठी बसलेली असतात. त्यांना सर्व प्रकारे अगदी छान प्रकारे कान्हा आणि बाकीची मुलं ही प्रसाद वाटप करत असतात. तेवढ्या सखी जी आहे ती कान्हाकडे येते आणि कान्हासमोर येऊन उभी राहते. तर कान्हा बोलतो की काय लागतं? आता तेव्हा तिथे एक मुलगी येते आणि सखीला बोलते की सखी मॅडम चला जेवायला. त्यावेळेस इकडे आता ही सखी जी आहे ती कान्हाशी बोलत असते. सखी ही कान्हाला बोलते की मला सुद्धा साईबाबांची सेवा करायची आहे, मी वाढते द्या ना. आता इकडे कान्हा जो आहे तो एक बादली जी आहे ती सखीच्या हातात देतो आणि बोलतो की आपण साईबाबांच्या दरबारात सर्वजण सारखेच, कुणी का असेना, असं म्हणत सखी आता सखी आणि कान्हा हे दोघेही छान प्रकारे सर्व हे साई भक्त जे बसलेले असतात त्यांना प्रसाद वाटप करत असतात. कान्हा आणि सखी दोघेही बरोबरच या सर्व साई भक्तांना वाढत असतात आणि अगदी दोघे खूपच खुश असतात. कान्हा जो आहे तो आपल्या हातामधील बादली पाठीमागे ठेवतो आणि या सखीकडेच बघत राहतो. सखी बोलते की अहो लक्ष कुठे आहे तुमचं? त्यावेळेस इकडे कान्हा आता जी बादली आपली आहे ती ह्या सखीच्या हातात देतो आणि सखी आता ती बादली आपल्या हातामध्ये घेते आणि सर्वांना वाढू लागते. हा कान्हा जो आहे तो पुन्हा सखीला विचारतो की मी वाढू का? तर सखी बोलते की नाही, वाढते मी, असं म्हणत आता ती हळूहळू ती बादली पुढे सरकत सरकत सर्वांना वाढत असते. आणि इकडे आता हा कान्हा जो आहे त्याचं सखीवरील जे काही लक्ष आहे ते बाजूलाच होत नसतं. दाभाडे मावशी ज्या आहेत त्या लाडूचा प्रसाद साईबाबांसमोर ठेवत असतात. तेवढ्यात काका तिथे येतात. काका बोलतात की तुम्हाला तिकडे बोलावलंय. तर आता दाभाडे मावशी जे आहे त्या येते असं बोलतात, परंतु त्या टेन्शनमध्येच आलेल्या असतात. आता साईबाबांसमोर हात जोडून त्या इकडे या तेजस्विनीकडे जाणार असतात, कारण तेजस्विनी चांगलंच या दाभाडे मावशींना धमकावत असते. तेजस्विनी जी आहे ती गाडीमध्ये बसलेली असते आणि दाभाडे मावशी आता हळूहळू या तेजस्विनीकडे चाललेली असते. आता ही दाभाडे मावशी जी आहे ती गाडीमध्ये येऊन बसते आणि तेजस्विनी पाठीमागून बसते. त्यानंतर दाभाडे मावशी बोलते की मी हे ना साई भक्तांना वाढत होते. त्यावेळेस इकडे आता ही मावशी जी आहे ती इकडे जेव्हा तेजस्विनीला भेटायला आलेली असते तेव्हा कान्हा जो आहे कान्हा तो दाभाडे मावशींना बघत असतो. तेव्हा तो मुलांना विचारतो की दाभाडे मावशींना बघितलं का? तर ही मुलं सांगतात की हो, त्या मॅडमला भेटायला गेल्यात. आता कान्हा त्यांना इकडे काढून देतो आणि तो पुन्हा दाभाडे मावशींकडे निघतो. ही तेजस्विनी जी आहे ती दाभाडे मावशींना गाडीमध्ये बसवते आणि खूप धमकावत असते. एक चेक जो आहे तो चेक या दाभाडे मावशींकडे तेजस्विनी दिलेला असतो. तेजस्विनी बोलते की हा चेक घ्यायचा आणि सर्व चाळकऱ्यांकडून सह्या घ्यायच्या आणि जी चाळ आहे ती माझ्या ताब्यात द्यायची. ही चाळीची जागा जी आहे ती मला हवी आहे, असं ही तेजस्विनी जी आहे ती दाभाडेंना बोलत असते. परंतु दाभाडे मावशी खूप टेन्शनमध्ये येतात. आता कान्हा जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो की सरकार आणि दाभाडे मावशी यांच्या दोघींमध्ये नेमकं काय बोलणं आहे, असं पण कान्हा आपल्या मनाशी बोलत असतो आणि तो पुन्हा या दाभाडे मावशींच्या पाठीमागे निघतो.
आता ही तेजस्विनी जी आहे ती दाभाडे मावशींना खूप दमदाटी करत असते, कारण तिला सह्या हव्या असतात. परंतु आता दाभाडे मावशी काही त्या सह्या करण्यासाठी तयार नसतात. नंतर इकडे तेजस्विनी बोलते की तुम्ही फक्त माझ्यावर विश्वास ठेवा, यामध्ये सर्वांचं भलं आहे. तर दाभाडे मावशी बोलतात की विश्वास ठेवायचा विषय नाही आहे, जीव अडकलेला आहे आमचा शेवटी या चाळीमध्ये, पूर्ण आयुष्य या चाळीमध्ये आम्ही घालवलंय आणि कसं आम्ही ही चाळ मोकळी करून देणार. सर्व जणांनी एकत्र येऊन सर्व कार्यक्रम आम्ही साजरे केले, सर्वांनी दुःख सुख एकत्र बघितले, एकमेकांसोबत जगलोय आम्ही ह्या चाळीमध्ये. मला एक कळत नाही सरकार, तुम्हाला नेमकं झालंय तरी काय, असं ही दाभाडे मावशी जी आहे ती ह्या तेजस्विनीला बोलत असते. अहो तुम्हीच ही चाळ उभी केली आणि आज तुम्हीच ही चाळ बाहेर काढायला निघालात. आम्हाला राहायला जागा कुठे आहे काही? आम्हाला जागा नाही, आम्ही कुठे राहणार? अहो सर्वांची नोकरी धंदे इथे आहेत, मुलांच्या शाळा सुरू आहेत. मी तुम्हाला काय सांगितलं? अहो आमचं अख्खं आयुष्य या चाळीत गेलंय आणि आम्ही कशी चाळ देणार तुम्हाला सांगा ना. तुम्ही एक काम करा, तुम्ही मोठी एक इमारत बांधा, मागच्या बाजूला आम्ही राहू आणि पुढे तुम्हाला तुमचा काय बिझनेस करायचा तो करा. आता ही तेजस्विनी दाभाडे मावशीचं बोलणं ऐकून खूप चिडते. तर दाभाडे मावशीला बोलायला काही जागाच नसते. दाभाडे मावशी बोलतात की मी सर्वांना हे म्हणणं ऐकण्यासाठी तयार करेल, परंतु ही चाळ जी आहे ती पूर्ण मोकळी करून देणार नाही आहे आणि एवढ्या पैशामध्ये चाळ सोडणार नाही ही लोक, असं दाभाडे मावशी बोलत असतात. आम्हाला आता कोर्टात जावं लागेल असं जेव्हा दाभाडे मावशी या तेजस्विनीला बोलतात तेव्हा तेजस्विनी खूप चिडते आणि ती लगेच एका दोरीने दाभाडे मावशींचा गळा आवळण्याचा प्रयत्न करते आणि बोलते की अहो ह्या सरकारला तुम्ही नाही म्हणला अजिबात जमणार नाही, मी तुमचा शेवट करायला सुद्धा मागे पुढे बघणार नाही, असं पण ही दाभाडे मावशींना ही तेजस्विनी बोलत असते. त्यानंतर तेजस्विनी बोलते की ही जागा जी आहे ना ती मला हवी आहे, शेवटचं सांगते देणार आहे की नाही, असं पण ही तेजस्विनी त्या दाभाडे मावशींना विचारत असते. ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. पूर्ण चाळकरांच्या सह्या घ्यायच्या आणि मला तो कागद आणून द्यायचा, हा शब्द जर मला तुम्ही झेलला तरच ठीक, नाहीतर काही खरं नाही, असं पण ही दाभाडे मावशींना तेजस्विनी बोलत असते. आता कान्हा तर त्या गाडीच्या खूप जवळ आलेला असतो. कान्हा आता गाडीच्या जवळ आलेला असतो आणि तेजस्विनीला तो रंगेहात पकडणार असतो. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.